एकच मिशन, एकच मिशन, मी उमेश सरोदे, महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी संघटना, रजिस्टर नंबर 257/29, जिल्हा सरचिटणीस.
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन.
आजपासून महाराष्ट्रातील तमाम NPS धारक तसेच राज्यातील समन्वय समितीमार्फत सर्व संघटनांचा बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. या संपामध्ये महाराष्ट्रातील 18 लाख कर्मचारी सहभागी आहे आणि यवतमाळ जिल्ह्यातील सर्व आरोग्य कर्मचारी या संपामध्ये सहभागी झालेले आहे. परंतु अपवाद वगळता काही नेत्यामुळे आणि त्या नेत्यांनी आवाहन केलं की बा येऊ नका, संपातनी सहभागी होऊ नका. मला सांगा, आरोग्य कर्मचाऱ्यांना हे नेते पेन्शन देणार आहेत का? हा माझा पहिला प्रश्न त्यांना राहील. तरी मी सर्व यवतमाळ जिल्ह्यातील सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना आवाहन करतो की उद्यापासून सर्व आरोग्य कर्मचारी 100% यवतमाळ जिल्ह्यातील सर्व आरोग्य कर्मचारी यांनी संपामध्ये सहभाग नोंदवावा व आपली एक शक्ती एक संघ दाखवावा, एवढी मी त्यांना आवाहन करतो यवतमाळ जिल्ह्यातर्फे. एकच मिशन, एकच मिशन, असा कसा देत नाही?
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन. घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय संघटना.
जय संघटना.
मी राजेंद्र दवे, हिवताप कर्मचारी महासंघ जिल्हाध्यक्ष. आज कर्मचाऱ्याला पेन्शन बंद केल्यामुळे आमच्या काही मित्रमंडळावर अशी वेळ आली आहे की रोजगार हमीच्या कामावर जावं लागतं. आमचा एक मित्र 2200 रुपये त्याला पेन्शन भेटते आणि 2700 रुपये नवरा बायकोच्या औषधीचा खर्च आहे. त्यांनी काय करायचं? कुटुंब कसं चालवायचं? रस्त्यावर राहायचं का त्यांनी? कोणी समजायला तयार नाही. सगळी झुंडशाही चालू आहे. या शासनाने याचा शासनाचा मी धिक्कार करतो आणि यांनी याची हे घ्यावी, नोंद घ्यावी किंवा कर्मचारी करणार काय आहे? आपल्या वयात तो कुठून आपला उदरनिर्वाह करणार? मित्र, आपण या झुंडशाहीच्या विरुद्ध लढलं पाहिजे. एकच मिशन, एकच मिशन,
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन.
मी जयप्रकाश तिजारे, राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी संघटना जिल्हा अध्यक्ष, यवतमाळ. आरोग्य विभागामार्फत 14 डिसेंबरपासून सुरू असलेल्या या बेमुदत संपामध्ये आम्ही सर्व आरोग्य कर्मचारी इथे सहभागी झालेला आहे. याच ठिकाणी 14 मार्च ते 20 मार्च 2023मध्ये 7 दिवसाचा संप झाला होता. त्यावेळेस शासनाने NPS धारक आम्ही जे सर्व कर्मचारी आहे 2005 नंतर लागलेलो त्यांच्या कोणत्याही मागणीचा विचार करण्यात आलेला नाही. त्यामुळे 9 महिन्याच्या नंतर पुन्हा एकदा आम्ही सर्व कर्मचारी 14 डिसेंबरपासून म्हणजे आजपासून आम्ही या संपामध्ये सहभागी आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सर्व आरोग्य कर्मचारी तिथे संपामध्ये आहे आणि या ठिकाणी जिल्ह्यातील 80,000 कर्मचारी आज संपावर आहे आणि याची दखल शासनाला घ्यायची आहे. आज अधिवेशनामध्ये आमच्या या बाबीवरती शासनाने आमच्यावर लक्ष केंद्रित करावं आणि NPS धारकांना OPSमध्ये कन्वर्ट करावं. आणि आमचा एकच मिशन आहे, जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा. कारण की नवीन NPSमध्ये आम्हाला कुठल्याही आमच्या सोयीसुविधा परिपूर्ण होत नाही. 1500, 2000, 2500 रुपये जुने नवीन पेन्शन मिळते, त्यामध्ये BP शुगरच्या सुद्धा गोळ्या होऊ शकत नाही. ही उपासमारीची पाळी आमच्या आरोग्य सेवकावर येते. म्हणून ही जुनी पेन्शन योजना आमची म्हातारपणीची काठी आहे आणि ती आम्हाला भेटलीच पाहिजे. Vote for OPS. एकच मिशन, एकच मिशन.